नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. नांदेडनंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची सोलापूर येथे जाहीर सभा झाली. या सभेतही राज ठाकरेंनी अपेक्षेप्रमाणे भाजप आणि मोदी विरुद्ध प्रचार केला. त्यानंतर आज कोल्हापुरात राज ठाकरे यांची भाजपविरोधी प्रचार सभा होणार आहे. राज ठाकरेंच्या या सभेचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी स्वागत केलंय. तसेच इतिहास घडणार, राजू शेट्टींचा प्रचार राज ठाकरे करणार असे ट्विट राजू शेट्टींच्या ट्विटर अकाउंटवरून करण्यात आलंय. दिवसेंदिवस तापमानात होणारी वाढ लक्षात घेता राज्यभरात अवकाळी पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यातच आज सकाळी अवकाळी पावसाने बुलढाणा येथे हजेरी लावली. अचानक सुरू झालेल्या पावसाने बुलढाण्यातील तापमानात घट झाली आहे. मात्र पावसाने शेतकरी मात्र अडचणीत येण्याचे चित्र पाहायला मिळाले. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे पुन्हा एकत्र आलेत. राज यांची सोलापुरात सभा पार पडली, तर शरद पवार सुद्धा सोलापुरात होते. योगायोग म्हणजे राज ठाकरे आणि शरद पवार एकाच हॉटेलमध्ये मुक्कामी थांबले होते. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. याआधीही राज ठाकरे आणि शरद पवार यांनी औरंगाबादहून मुंबईला विमानाने एकत्र प्रवास केला होता. नागपूरमध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या चंपाती वृद्ध दाम्पत्याच्या हत्या प्रकरणाचा उलगडा झाला. या हत्याकांडाप्रकरणी पोलिसांनी वृद्ध दाम्पत्याच्या मुलीला आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे. प्रियांका असं आरोपी मुलीचं तर मोहम्मद इखलाक असं तिच्या प्रियकराचं नाव आहे. दोघांच्या विवाहाला चंपाती दाम्पत्याचा विरोध असल्यानं स्वतःच्याच आई-वडिलांची प्रियकराच्या मदतीने हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आली. राष्ट्रीय समाज पक्षाचे बारामती लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष बापूराव सोलनकर यांनी पदाचा राजीनामा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांच्याकडे दिलाय. पक्षामध्ये अनेक पदाधिकारी काम न करता केवळ कुरघोड्या करतात. अनेक चांगल्या पदाधिकाऱ्यांना पक्षातून बाहेर घालवले. महादेव जानकर या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात असे नमूद करत सोलनकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. अभिनेता रितेश देशमुख याने काँग्रेसच्या एका व्यासपीठावर जाहीररित्या केंद्रातील भाजप सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली. मोदींच्या 56 इंच छाती या मुद्द्याची खिल्ली उडवताना 56 इंचाचं तर गोदरेजचं कपाट येतं असं त्याने म्हटलंय. रितेशच्या या विधानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय.
आणि म्हणतात की 56 इंच एवढी छाती आहे त्यांची त्या देशासाठी. मला प्रियंका गांधीजींचं वाक्य आठवतं, देश चालवायला 56 इंचची छाती नाही, एक हृदय लागतं, एक चांगलं मन लागतं. मी पण विचार करत होतो की 56 इंचाची छाती म्हणजे केवढी मोठी छाती असेल. हा 56 इंचाचं गोदरेजचं कपाट येतं.
भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी यांनी जातीचा खोटा दाखला देऊन समस्त लिंगायत समाजाचा अवमान केलाय. महात्मा बसवेश्वरांच्या विचारांना तिलांजली दिली. लिंगायत समाज त्यांना माफ करणार नाही अशी टीका कर्नाटकचे गृहमंत्री MB Patil यांनी केली. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस आघाडीचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारासाठी आयोजिलेल्या सभेसाठी ते सोलापुरात आले होते. त्यावेळी काँग्रेस भवनात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
डिजिटल गाव म्हणून घोषित केलेल्या हरिसालमधील लाभार्थ्याला सोलापूर येथील सभेत स्टेजवर बोलावून राज ठाकरे यांनी भाजप सरकारचा पोलखोल केलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हरिसाल या गावाच्या स्थितीचा व्हिडिओ दाखवला होता. त्यानंतर भाजपकडून ठाकरे यांनी खोटा व्हिडिओ दाखवल्याचे सांगत व्हिडिओ प्रसिद्ध केला. एका वृत्तवाहिनीवर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे हरिसालमध्ये गेले नसल्याचेही सांगितले होते. त्यावर मुख्यमंत्री कोणत्या विहिरीवर पाणी काढायला गेले होते असा टोलाही राज ठाकरे यांनी लगावलाय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.